नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवत आहे हिरव्या मटारची भाजी. बघू शकता किती छान असे हिरवे मटार आले आहेत. हे आपल्या सध्या मटारचं सीझन चालू आहे, तर बघू शकता मी इथे अर्धा किलो मटार छान अशी सोलून घेतली आहे. चला तर मग आता आपण ह्याची भाजी बनवूया. त्यासाठी इथे मी एक भांडं ठेवलं आहे गरम करत, त्याच्यामध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल ओतून घेऊया. तेल व्यवस्थित गरम व्हायला पाहिजे. आता इथे मी फोडणीसाठी हा कांदा घेतलाय, अर्धा कांदा घेतलाय, अर्धा टोमॅटो घेतलाय. हे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे ब्राऊन होईपर्यंत. बघू शकता व्यवस्थित असं हे ब्राऊन भाजलं गेलंय, एकदम करपवून नाही टाकायचंय. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेऊया. इथे मी अर्धा चमचा हळद घेतली आहे. हा मालवणी मसाला आहे, हे मी दोन चमचे टाकत आहे. आता ढवळून घेऊया, थोडा मसाला पूर्ण तेलामध्ये मेल्ट होऊ दे. ही सर्व प्रोसेस गॅस बारीक करून ठेवायची आहे. आता हे जे मटार आहेत व्यवस्थित धुवून घेतले आहेत, ते टाकून घ्यायचे आहेत. थोडा ढवळून घेऊया. आता ह्यात चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. हे सर्व टाकून झाल्यावर व्यवस्थित तेलावरच परतवून घ्यायचे आहेत पाच ते सात मिनिटं. ही सर्व प्रोसेस गॅस बारीक करून ठेवायची आहे, नाहीतर मसाला करपू शकतो. आता आपण हे असं ढवळून झाल्यावर तेलावर ह्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी ओतून घ्यायचं आहे, जेणेकरून हे मटार शिजायला पाहिजे. इथे मी दोन ग्लास पाणी ओतून घेतले आहे. आता याला झाकण ठेवून आपण पंधरा ते वीस मिनिटांसाठी शिजायला ठेवायचं आहे. बघू शकता आपले वाटाणे व्यवस्थित शिजले गेले आहेत. बघा एकदम छान शिजले गेले आहेत वाटाणे. आता आपण ह्याच्यामध्ये हे जे मालवणी पद्धतीचं वाटण काढलेलं आहे ना, हे वाटण टाकून घेऊया. वाटण टाकून झाल्यावर सात ते आठ मिनिटं थोडं परत शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे ते वाटण व्यवस्थित शिजलं जाईल आणि भाजीला चव देखील छान येईल. चला आता थोडं हे दहा पा सात ते आठ मिनिटांसाठी शिजवायला ठेवूया.
बघू शकता, इथे आपली छान अशी भाजी तयार झालेली आहे मटारची. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.